सर, काय सांगाल, तब्बल 15.5 तास तुमची चौकशी सुरू होती. नेमकं कशा पद्धतीने ही चौकशी झाली, काय काय प्रश्न विचारण्यात आले, काय काय माहिती आहे?
प्रामुख्याने Kirit Somaiya यांनी जी कंप्लेंट केली होती RGPGच्या ह्याच्यावरती आणि तो प्लॉट आमचा नाही, मुंबई महानगरपालिकेचा आहे, त्या अनुषंगाने ते सर्च करायला आले होते, सकाळी आले होते आणि त्यांनी जी काही प्रश्न विचारली ते सर्व उत्तरं आणि त्यांना जे डॉक्युमेंट होते पाहिजे तर ते सर्व आम्ही दिले. त्यांनी जे डॉक्युमेंट आणि जे हे होते ते घेऊन गेले.
पण किती आपण पाहिलं तर उद्या
बरोबर आहे ना, जे काही त्यांना विचार त्याच्या बाबतीमध्ये जे प्रश्न आहे त्यांनी मातोश्रीच्या बाजूला जो सुप्रीमो तो कधी घेतला, कोणाकडनं घेतला, कसा घेतला, काय घेतला, मग तुम्ही व्हायलेशन केलं का की नाही केलं का. आता त्या DCR 91 प्रमाणे मी ते बांधलं होतं, त्याला OC मिळाली होती, सर्व काय मिळाले होते, या सर्व गोष्टी मी स्पष्ट केल्या. परंतु त्यांना जर आणखीन काही करायचं असेल, तुम्हाला पाहिजे हे सर्व राजकारण चाललेलं आहे. पण आता जे अधिकारी आले होते त्यांनी आले, त्यांना मी माझ्या घरात घेतलं, त्यांना संपूर्ण सहकार्य केलेलं आहे.
सर, पण Kirit Somaiya यांनी सांगितले 500 कोटीचा घोटाळा.
आता दाखवावं त्यांनी 500 कोटी आता आहेत की नाही ते आता शोधतील ना.
सर, आपण पाहिलं तर सर, उद्या एक महत्त्वपूर्ण सुनावणी आहे अपात्रते संदर्भात, त्याआधी अशी चौकशी बसणं आणि एवढा तास चौकशी,
ओके, आता हे तुम्हाला माहिती आहे जे महाराष्ट्राचं राजकारण जे चाललेलं आहे कशा पद्धतीने आणि त्यामध्ये माननीय उद्धव साहेबांच्या बरोबर असलेल्या लोकांना कशा पद्धतीने हॅरेसमेंट होते तर तुम्ही आता पाहिलेलं आहे.
असा देखील चर्चा सुरू आहे की ठाकरे गटाला बॅकफूटमध्ये टाकण्याकरता ठाकरेंच्या शिलेदारांना असं चौकशीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
असू शकेल ना, असू शकेल. हेच तर त्यांची राजनीती आहे. ही जी राजनीती, खराब राजनीती, खोटी राजनीती चाललेली आहे, त्याला आपल्याला कायद्याच्या दृष्टीने जर समोर जायला पाहिजे तर मी गेलो
तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे का सध्या? म्हणजे असं?
नक्कीच 100%, त्याबद्दल वादच नाहीये.
सर, आता ईडी कडून काय तुम्हाला पुढील चौकशीसाठी काय
मला त्यांनी 17 तारखेला बोलवलेलं आहे,
कार्यालयात असेल का पुन्हा ते चौकशी?
त्यांच्या इथं बोलवलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी जाईन.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.